नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे, बरे आहेत ना? मी आज तुम्हाला ना एकदम छोटीशी रेसिपी करून दाखवणार आहे. एकदम साध्या पद्धतीत बिर्याणी करणार आहे. बघा, दाखवते तुम्हाला. मी तर पावशेर चिकन मी शिजवून घेतले. कांदा, टमाटा, मीठ, तेल, हळद टाकून शिजवले. तांदूळ धुवून ठेवले. तर बघा, 2 कांदे कापले आणि लसूण घेतला एक 10-12 पाकळ्या, अद्रक ठेचून ठेवलं आहे. हिरव्या मिरच्या 2 कापल्यात, मी कमीच घेतल्या, जास्त तिखट नाही का. आणि टमाटा कापला आहे. चला आता बघूया आपण साध्या पद्धतीने बिर्याणी. तेल टाकले, तांदूळ धुवून घेतले 2 पाण्याने स्वच्छ. कसं आहे आता मुलांचं कसं, माझी 2 मुलं, 3 मुलं, म्हणजे आता एक गावीच आहे, तो असला तरी पावशेर चिकन, कारण आम्ही दोघं पण चिकन वगैरे खात नाही, तर आम्हाला पावशेर जास्त बास होतो. कांदा लाल करायला टाकला मी. कांदा लाल होताना ना मीठ टाकलं ना तर कांदा लवकर लाल होतो बरं का. कांदा टाकला लाल दिसतोय का? आणि कांदा थोडासा लालसर झाला ना, ब्राऊन ब्राऊन थोडं, लगेच अद्रक लसूणची पेस्ट, कारण टमाटा लगेच नाही टाकला मी, कारण टमाट्याचा रस उतरतो मग नंतर अद्रक लसूण आहे ना लाल होत नाही, त्याच्यामुळं लगेच कांदा थोडासा लाल झाला की टाकलं. मीठ कांदा लाल केला, त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट, अजून थोडासा लालसर होऊ द्यायचा. लय पण नाही काळपट करायचा.
मग ते हिरव्या मिरच्या कापल्यात ना, त्या दोन टाकल्या. मी जास्त नाही टाकल्या मिरच्या, कारण मुलं काय तिखट जास्त खात नाही ना माझी. बघा, लालसर झालेले. आता टमाटर टाकते. टमाटर टाकलं, बारीकच गॅस ठेवायचं जरा, कारण टमाट्याचं पाणी सुटत नाही मग टमाटर लवकर बारीक नाही. 1-2 मिनटं जरा बारीक त्याला नाही का होऊ द्यायचं बारीक गॅसवर, तेलात चांगलं असं नाही का, थोडंसं पाणी पण सुटतं ना त्याला, शिजू द्यायचं मग. आणि मग त्याच्यात ना एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. मुलांना कसं वास आला का मग समजायचं बिर्याणी नाही मम्मी, मसाल्याचे असत नाही काय काय. बघा, वरून आता तांदूळ टाकते. आणि जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे नसेल ना, तर मला कसं मुलांना मी सवय लावली, त्यांना जराशी चव वेगळी नाही का, म्हणून माझ्याकडे घरी मसाला आहे, घाटी मसाला, गावावरनं कुठून आणलेला आहे, तर थोडासा टाकते मुलांना, म्हणजे चव यायला. नुसत्या हिरव्या मिरचीची पण वेगळीच चव लागते. थोडासा मसाला पण टाकला मी. चांगले तांदूळ परतले. हळद नाही टाकली मी, कारण हळद तर टाकली ना आपण चिकनमध्ये शिजताना. शिजताना टाकली चिकनमध्ये हळद. आता टाकायचं चिकन, त्याला शिजवायचा. झाली साधी सोपी एकदम बिर्याणी.
आता शिजू द्यायची याला. झाली एकदम साधी आणि सोपी, एक 15 मिनिटात बिर्याणी रेडी. आजचा साध्या सोप्या बिर्याणीचं ची रेसिपी कशी वाटली? आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.